M I D C व नॅशनल सहकारी सूतगिरणी नामदार Abdul Sattar यांच्या पुढाकारातून सिल्लोड येथे एम I D सीला मंजुरी मिळाली आहे. रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी ही एम I D C महत्त्वाकांक्षी ठरणार आहे. त्यासोबतच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दरवाढ मिळावी यासाठी नॅशनल सहकारी सूतगिरणी सिल्लोड येथे उभी राहत आहे. सिल्लोड कन्नड महामार्गावर बोरगाव लगत नॅशनल सूतगिरणीचे काम सुरू असून यंत्रसामुग्री खरेदीसाठी प्रशासकीय कारवाई पूर्ण झाली असल्याने लवकरच ही सूतगिरणी सुरू होणार आहे. केवळ सूतगिरणीच नव्हे तर कापूस ते कापड याप्रमाणे मंत्री Abdul Sattar यांच्या दूरदृष्टीने येथे सूतगिरणी सुरू होताच टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार आहे. त्यामुळे विशेष करून महिला भगिनींना मोठ्या प्रमाणात रोजगार संधी उपलब्ध होतील.